नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा अपडेट लाडकी बहिणीच्या मे व जूनच्या हप्त्याबद्दल जाणून घेणार आहोत. या महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये लाडकी बहिणींचा जो काही 11वा आणि 12वा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे, याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कशा प्रकारे काहींना 11वा हप्ता पडत आहे तर काहींना 12वा हप्ताही पडत आहे, तर मुख्य कारण काय आहे ते संपूर्ण जाणून घेऊ. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे अपडेट नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर जो काही लाडकी बहिणींचा मे महिन्याचा हप्ता होता तो 100% महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत जमा झालेला नव्हता. परंतु जो काही 11वा हप्ता आहे त्या 11वा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. आदित्यताई तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ट्विट करून सांगितलंय की जो काही तुमचा 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता आम्ही लवकरच वितरित करू. तर येथे 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत त्याची वितरणाची सुविधा इथे उपलब्ध केलेली आहे. परंतु जो काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 11वा हप्ता पडत आहे तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 11वा आणि 12वा दोन्ही हप्ते पडत आहेत. तर याचं मुख्य कारण असं आहे की जे काही ज्यांच्या खात्यामध्ये 11वा हप्ता पडला आहे त्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जो काही 12वा हप्ता आहे तो 12वा हप्ताही वितरित होईल. जास्त लोड असल्यामुळे काहींच्या खात्यामध्ये एकच हप्ता पडला आहे तर काहींच्या खात्यामध्ये दोन दोन हप्ते पडले आहेत. 1500 1500 असे दोन प्रकारचे हप्ते पडलेले आहेत. तुम्ही थंबनेल पाहू शकता की जे काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दोन दोन हप्ते पडलेले आहेत त्यांचा तुम्ही इथे स्क्रीनशॉट पाहू शकता. तर अशा प्रकारे जे काही लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र महिला आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही मे व जूनचा हप्ता आहे तो मे व जूनचा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. कोणाकोणाच्या खात्यामध्ये मे व जूनचा हप्ता पडला त्यांनी नक्की कमेंट करून सांगा व कोणाच्या खात्यामध्ये एकच हप्ता पडलाय त्यांनीही कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट आहे तुम्ही पाहिला असेल. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट आपण लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील त्यांचे अपडेट आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.